चार वेळा सलग तुम्ही त्यांना आमदार म्हणून पाठवलं, त्यासाठी एक आदर्श आमदार तुम्ही निवडला, यासाठी तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आता सुहास भैयांना आशीर्वाद हीच खरी अनिल भाऊंना श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून माझी विनंती आहे, हा मतदारसंघ, इथल्या समस्यांची चर्चा आणि इथली कामं ऐकतच सुहास बाबर मोठे झाले. त्यांना या मतदारसंघाच्या अडचणी माहीत आहेत, इथले प्रश्न त्यांना माहीत आहे आणि त्याची उत्तरही त्यांना माहीत आहे. आणि म्हणून अनिल भाऊंचा जनसेवेचा वारसा आता सुहास पुढे नेत आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे बंधू आहेत, त्यांचे मी काय म्हणू, किंग मेकर म्हणू का अध्यक्षांना? बघा, जीवाला जीव देणारा अनिल बाबर यांचा सहकारी, आणि जेव्हा अशी संधी येते तेव्हा ती संधी घेण्याचा प्रयत्न अनेक लोक करतात, पण अनिल बाबर यांच्या पश्चात सुहासच्या मागे खांद्याला खांदा पाठी राखा म्हणून उभा राहिला आपला अध्यक्ष. अध्यक्षांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अशी माणसं दुर्मिळ असतात, अशी माणसं भेटत नाही आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे या मगाशी आपण सांगितलं, मी पाहिलं, अनिल बाबर यांच्यावर प्रेम करणारा एवढा मोठा वर्ग आहे. फक्त इथं आटपाडी खानापूरमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशभरात. मी गुजरातमध्ये गेलो, राजस्थानमध्ये गेलो, तिकडे हे आपले लोक बोले अनिल बाबरचे कार्यकर्ते. आणि एकदा मी जम्मू काश्मीरमध्ये गेलो, लाल चौकात गेलो, तिथं पूर्वी फटाके फुटायचे, फटाके म्हणजे बॉम्ब फुटायचे, बॉम्ब, गोळ्या निघायच्या फटाफटा. 370 कलम हटवल्यामुळे आता तिकडे तिरंगा झेंडा फडकतो, तिथं गणपती साजरा होतो. तिथं अनिल बाबरांची माणसं मला मिळाली. कुठं?
काश्मीरमध्ये लाल चौकात म्हणजे अनिल बाबर यांचा जिव्हाळा आणि नात गोतावळा संपूर्ण देशभरामध्ये पसरला आहे. असा लोकप्रिय माणूस तुम्ही निवडून दिला, हे तुमचं मोठेपण आहे आणि तुम्ही नशिबवान आहात. एक साधा सच्चा, कमी बोलणारा, जास्त काम करणारा असा आमदार तुम्ही दिला, याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आज किती कामं केली मला माहीत नाही, किती निधी आणला मला माहीत नाही, परंतु माझ्याकडे जेव्हा जेव्हा ते आले तेव्हा तेव्हा स्वतःचं वैयक्तिक काम कधी घेऊन नाही आले, मतदारसंघाचंच काम घेऊन आले. मतदारसंघात हे पाहिजे ते पाहिजे. तुम्हाला सांगतो, टेंभू योजना 6व्या टप्प्याला मंजुरी पाहिजे. नागपूरमध्ये अधिवेशन चालू होतं, आमची कॅबिनेट चालू होती, त्यांची तब्येत खराब होती, तरी सुद्धा ते बाहेर बसून राहिले आणि जोपर्यंत टेंभूला मान्यता मिळत नाही तोपर्यंत तिथून हटले नाहीत. असा हा लोकप्रतिनिधी. आणि 8 महिन्यात 1350 कोटी रुपयाचा निधी त्यांनी मिळवून आणला. 1350 कोटी, त्याचबरोबर शहरासाठी 225 कोटी, त्याचबरोबर भुयारी गटारासाठी 228 कोटी, अशी किती कामं आहेत. मला वाटतं हजारो कोटी रुपये 2.5 वर्षात, पूर्वीच्या 2.5 वर्षामध्ये कुठल्याही आमदाराला पैसे मिळाले नाही. 8 महिन्यात 1350 कोटी रुपये. आणि मला याचा अभिमान आहे की मुख्यमंत्री म्हणून मला हे देता आलं. आज मी सांगतो, आज त्यांची धडपड पाहिली होती. ते जेव्हा गुवाहाटीला आम्ही होतो तेव्हा देखील सुहासच्या आईचा मृत्यू त्यानंतर इकडे आल्यावर झाला आणि त्यावेळी देखील कोविडमध्ये, कोविडच्या नंतर पण कोविडमध्ये त्यांच्याकडे लक्ष देता नाही आलं. आणि सुहासची आई आणि वडील दोघंही आपल्यामध्ये नाहीत. हे दुर्दैव आहे, हे खूप दुःखद घटना आहे. माझं बघा, हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये अशा दुःखद घटना घडतात त्यावेळेस निवडणुका अनेक बिनविरोध होतात. आम्ही अनेक निवडणुका बिनविरोध दिलेल्या आहेत, परंतु आता तो काळ राहिला नाही. गेलेल्या माणसाच्या मागे तुम्ही टीका करता, ही तुमची माणुसकी. ही काय माणुसकी विकून टाकली आहे?
माणुसकी नाही आहे समाजामध्ये. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो, मी जास्त बोलत नाही, मी आपल्याला एवढंच सांगतो, सुहास बाबर यांची जबाबदारी, त्यांच्या परिवाराची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे, या एकनाथ शिंदेची आहे. MIDC पाहिजे, उद्योग मंत्र्यांनी जाहीर केलंय, कारखाने पाहिजे, मोठमोठे कारखाने देण्याची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे. आणि सगळ्यांचं माझ्या लक्षात आलंय की आपल्या अध्यक्षांना पण राज्य स्तरावर काहीतरी जबाबदारी पाहिजे. अरे ज्यांनी कुठलाही स्वार्थ दाखवला नाही आणि बाबर परिवाराच्या मागे राहिला, त्या अध्यक्षाची जबाबदारी पण या एकनाथ शिंदेची आहे. आज माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात किती लोकांच्या पैसे गेले? किती लोकांच्या खात्यात पैसे गेले लाडक्या बहिणींच्या? लाडक्या बहिणीला पण या सावत्र भावानी विरोध केला, या लाडक्या बहिणीला बदनाम केलं. लाडकी बहीण, खोटी बहीण, खोटी योजना, फसवी योजना. कोर्टात गेले बंद करायला, कोर्टाने त्यांना एक चपराक दिली लावून दुसऱ्या कोर्टात गेले. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना ज्यांनी या तुमच्या योजनेमध्ये खोडा घातलाय त्यांना योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय तुम्ही राहू नका. अरे 1,500 रुपये म्हणाले, काय विकत घेताय, लाच घेताय, भीक देताय, काय वाटेल ते तोंडाला तुम्ही बोलताय. पण या माझ्या लाडक्या बहिणी, तुम्हाला एकच सांगतो, हा तुमचा लाडका भाऊ तुम्हाला 1,500 ठेवणार नाही म्हणालाय. तुम्ही जशी ताकद आशीर्वाद द्याल ही वाढत जाईल, वाढत जाईल. आणि माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आणि म्हणून आम्ही महायुतीचा 10 सूत्री कलमी कला हा कार्यक्रम जाहीर केला. पहिल्याच याच्यात लाडक्या बहिणींना 1,500वरून 21 होण्यासाठी पोलीस दलात 25,000 महिला पोलिसांची भरती करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय घेतला. 12,000 रुपये देतो आपण, सन्मान शेतकरी सन्मान योजना, 6 मोदीजींचे 6 आपले, ते 15,000 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला शेतकऱ्यांसाठी. त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी पेन्शन योजना 1500ची 2100 रुपये करण्याचा आपण निर्णय घेतला. आणि अशा 10 कलमी आपले हे कार्यक्रम आहेत. युवकांसाठी रोजगार, रोजगार देणारी रोज 7 ते 8 सभा होतात माझ्या. तुमच्या आशीर्वादाने हे 18 तारखेपर्यंत 19 तारखेपर्यंत नीट राहायला पाहिजे बस. आणि ज्येष्ठांना योजना 45,000 गावांना पानंद रस्ते, अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये, आणि जे पंपाने शेती करतात 7.5 HP त्याला वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि घरगुती वापर जो होतो त्याला देखील 30% त्याच्यामध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. अशा योजना आहेत हे गरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी. आणि म्हणून.